2012 या वर्षी काय काय झालेलं तर गंगम स्टाईलनी अख्खं मार्केट ताब्यात घेतलं. अजमल कसाबला फाशी झाली. एकीकडे देश निर्भया केसमुळे हादरला तर दुसरीकडे ऑलिम्पिकमध्ये भारताचा डंका वाजला. या सगळ्यात एक भविष्यवाणी झाली की हे जग संपणार आहे अशी. 21 डिसेंबर 2012ला सगळं जगच नष्ट होणार. काहींनी असं भाकीत केलं की या दिवशी एक मोठी नैसर्गिक आपत्ती होणार, समुद्रात भली मोठी लाट येणार, पृथ्वीला व्यापून टाकणारा भूकंप होणार किंवा जबरदस्त ज्वालामुखीचा उद्रेक होऊन काहीतरी होणार आणि जगाचा नाश होणार, किंवा मग पृथ्वी आणि प्लॅनेट एक्स यांची टक्कर होणार आणि ती एवढी भयानक असणार की नॉर्थ पोल साऊथ पोल हलणार, गुरुत्वाकर्षण उलटे होणार, ब्लॅक होल महाकाय होणार आणि जगाचा अंत होणार. ही बातमी एवढ्या वेगाने पसरली की काहींनी खरंच असं होणार आहे अशी समजूत करून घेतली. बरं, इथवर हा व्हिडिओ बघताय म्हणजे जग संपलेलं नाहीये, आपण 2024 मध्ये आहोत आणि जिवंत आहोत. पण जून 29 ही तारीख जवळ येते आणि या दिवसासाठी सुद्धा जबरदस्त भविष्यवाणी करण्यात आली आहे. काय होणार या दिवशी? एखादा हल्ला, युद्ध की पुन्हा जगाचा अंत करणारं भाकीत? बघूया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. भारतातले प्रसिद्ध nostradamus Kushal Kumar यांनी तिसरं महायुद्ध सुरू होण्याबाबत एक धक्कादायक भविष्यवाणी केली आहे. कुमार यांच्या म्हणण्यानुसार मंगळवार 18 जून 2024 पासनं 29 जून 2024 या दिवसांमध्ये तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात होऊ शकते. अनेक देशात या दिवसांमध्ये संघर्षही होऊ शकतो. कुशल कुमार हे एक ज्योतिषी आहेत. त्यांना न्यू nostradamus असंही म्हणतात. ते स्वतः सोशल मीडियावर बरेच ॲक्टिव्ह आहेत. मीडियम नावाच्या एका ब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर त्यांनी एक आर्टिकल लिहिलंय ज्यात world war 3चा त्यांनी उल्लेख केलाय. 29 मार्च ते 21 एप्रिल हा काळ जगासाठी कठीण असेल. या काळात तिसऱ्या महायुद्धासारखी एखादी गोष्ट घडेल आणि त्याचा केंद्रबिंदू समुद्र असेल असं त्यांनी आधी नमूद केलेलं. तर 2024 मध्ये मे महिना, विशेषतः 8 मेच्या आसपास कोरिया, चीन, तैवान, मध्य पूर्वेतलं इस्रायल, युक्रेन, रशिया इथली युद्ध सगळ्यात जास्त वाढतील असे संकेत त्यांनी दिलेले. यावरच नाटोचा रागही व्यक्त होईल असंही ते म्हणालेले. अशा प्रदेशात संबंधित नेते किंवा नेत्यांना आरोग्याची गंभीर चिंता किंवा त्यांचे राजीनामा देण्याचे काही संकेत त्यांनी दिलेले होते. शिवाय विमान वाहतूक आणि पर्यटन क्षेत्रालाही मोठा फटका बसेल असे संकेत त्यांनी दिलेले. याच आर्टिकलमध्ये तिसरं महायुद्ध हे 10, 18 किंवा 29 जूनपैकी एका दिवशी सुरू होईल असा इशारा त्यांनी दिलाय. याआधी 18 जूनचा दिलेला इशारा त्या दिवशी तर काही घडलं नाही, पण या दिवसात विशेषतः 29 जूनच्या दिवशी मोठं काहीतरी होऊ शकेल अशी शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. nostradamus काय आहे तर ग्रह ताऱ्यांच्या पोझिशनवरून भविष्याचा अंदाज बांधणारे ज्योतिषी. nostradamus हा फ्रेंच तत्वज्ञानी, कवी, चिकित्सक आणि ज्योतिषी होता. nostradamus हा 942 क्वाट्रेनचा संग्रह असलेल्या लेस प्रोफेटीज या पुस्तकासाठी प्रसिद्ध आहे. या क्वाट्रेन म्हणजे काय तर कोड्यांच्या स्वरूपात असलेले संदेश जे डिकोड करून आपल्याला भविष्यवाणी समजू शकते. या पुस्तकात 2024 सालातले गंभीर हवामान बदल, जागतिक अशांतता आणि अगदी नवीन पोप यासह वेगवेगळ्या गोष्टींची पूर्वकल्पना त्यांनी आधीच दिलेली. 1555मध्ये प्रकाशित झालेल्या या पुस्तकाचा आणि त्याच्या गूढ लेखनाचा वेगवेगळ्या प्रकारे अर्थ लावला गेला आणि शतकानुशतकं यावर वादविवादही झाले. लंडनच्या ग्रेट फायर सारख्या ऐतिहासिक घटनांचा अंदाज लावण्यापासनं ते हिरोशिमा आणि नागासाकीच्या बॉम्बस्फोटपर्यंत, ॲडॉल्फ हिटलरच्या उदयापर्यंत nostradamusने अनेक गोष्टी या पुस्तकात आधीच नमूद केलेल्या आहेत. कुमार यांची 18 जूनबद्दलची भविष्यवाणी तर खोटी ठरली. आता 29 जूनच्या दिवसभरात काय होतं हे पाहायला लागेल. 2024 या वर्षासाठी अनेक ज्योतिषी अभ्यासकांनी वेगवेगळ्या भविष्यवाण्या केल्यात. बाबा वांगा असेल, कुशल कुमार असतील, अशा अनेकांनी या वर्षात मोठ्या युद्धाचे, जागतिक अशांततेचे संकेत दिलेत. इस्रायल हमास युद्ध, भारत पाकिस्तान सीमेवरचे हल्ले, नॉर्थ आणि साऊथ कोरिया यांच्यात असलेला तणाव, या सगळ्या गोष्टी बघता कोणत्या देशाची परिस्थिती कधी बिघडेल हे सांगता येणं अवघड आहे. पण या जगाबद्दल वेगवेगळे संकेत व्यक्त करणाऱ्या ज्योतिषांबद्दल, जागतिक घटनांचं भाकीत करणाऱ्या ज्योतिषशास्त्राच्या भूमिकेबद्दल मात्र एक विवाद नक्कीच पेटला आहे, एवढं मात्र नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि 29 जूनला नेमकं काय होईल असं तुम्हाला वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग विषयावरच्या व्हिडिओसाठी लगावबत्ती चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.